आपल्या प्राणाची आहुती दिली, म्हणून त्यांच्यासाठी एकच सांगतो. आ, आ, अरे राघोजी बिरसा तिलका मांझी, झलकारी बाई राणी राई, अन लाखात एक पाहिली आपली आदिवासी संस्कृती. काही लोक म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलू आणि बाकीचे दीड शहाणे म्हणतात की आदिवासींचे आरक्षण कमी करू, त्यांच्या आरक्षणामध्ये घुसू, त्यांच्या सवलतींचा फायदा घेऊ. अशा लोकांसाठी एकच मी सांगतो, अरे आकाशाची उंची मोजायला तुमच्याकडे माप आहे का? समुद्राची पातळी मोजायला तुमच्याकडे माप आहे का? कायदा बदलाची भाषा करतात चांडाळानो, पण नवीन कायदा लिहायला तुमच्याकडे बाप आहे का? म्हणून नऊ ऑगस्ट जागतिक दिनाला, नऊ ऑगस्ट जागतिक दिनाला जय जोहार नारा यो गाजला. नऊ ऑगस्ट जागतिक दिनाला जय जोहार नारा यो गाजला. कभी झुकेगा नहीं रे साला, कभी झुकेगा नहीं रे साला, कभी झुकेगा नहीं रे साला, मैं आदिवासी जोहार वाला, झुकेगा नहीं रे साला, मैं आदिवासी जोहार वाला. नऊ ऑगस्ट जागतिक दिनाला जय जोहार नारा यो गाजला. नऊ ऑगस्ट जागतिक दिनाला जय जोहार नारा यो गाजला. कभी रुकेगा नहीं रे साला, कभी रुकेगा नहीं रे साला, मैं आदिवासी जोहार वाला. भारत, आपला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत आपल्या आदिवासी.
आदिवासी समाजाचा विकास करण्यासाठी भरपूर योजना यंत्रणा राबवल्या जातात, बरोबर? मग आतापर्यंत आपल्या आदिवासी समाजाचा चांगल्या पद्धतीने विकास झाला आहे काय? तुम्हाला विचारतो, आपल्या आदिवासी समाजाचा विकास चांगल्या पद्धतीने झाला आहे काय? अरे हो का नाही? हात असं करा, नाही असं. आता परत सांगितलं तेव्हा सांगा, आपल्या आदिवासी समाजाचा विकास झाला आहे काय? पण मी तर सांगतो का झालाय? प्रश्न पडला, विकास झालाय, त्या यंत्रणेतील लोकांचा विकास एकदम झकास झालाय, बरोबर सर? निकोले साहेब धन्यवाद, मला संधी दिली. अजून बोलतो मी. विकास झालाय, त्या योजना राबवतात, त्या यंत्रणा राबवतात, त्यातील जे लोक आहेत ना त्यांचा विकास एकदम झकास झालाय. म्हणून अशा विकासाला मी म्हणतो, असा विकास आम्हाला नाही पाहिजे. अरे मला ठाऊक हाय, मला ठाऊक हाय, मी आदिवासी हाय, मला ठाऊक हाय, मी मूळ निवासी हाय, मला ठाऊक हाय, मी प्रामाणिक हाय. ना किती वर्षापासून आम्हाला लुटताय, किती वर्षापासून आम्हाला लुटताय. अरे आमच्या आदिवासी आमच्या नावावरती पैसा कमावताय, मग काय नावापुरता तुमचा विकास यो हाय, नावापुरता तुमचा विकास यो हाय, नावापुरता तुमचा विकास यो हाय, अशा विकासाला झाला. ए थांब थांब दादा, नावापुरता तुमचा विकास यो हाय, अशा विकासाला झाला. थांब, मराठीला नावापुरता तुमचा विकास यो हाय. हे हे मी बरोबर सांगतो ना? नावापुरता तुमचा विकास यो हाय, अरे अशा विकासाला झालाय. नाही, थांब थांब एक मिनिट, स्टॉप. हे गाणं एकदम महत्वाचं आहे, मला एकदम बरोबर ते नावा ऐका सर्व, नावापुरता तुमचा विकास यो हाय, अशा विकासाला टाळ्या, टाळ्या. माझ्या गावात जाय, माझ्या गावात जाय, आपल्या गावात जा. अरे तू बनवलेला तू बनवलेला रस्ता पाय, आमच्या गावात जाय. अरे डहाणू गावात जाय, तू बनवलेला रस्ता पाय. मग काय रस्त्यामध्ये मोठा खड्डा पडला. काय बरोबर ना? हे रस्त्यामध्ये मोठा खड्डा पडला. मग काय खड्ड्यात पडून लोकांचा जीव जाय. कोणाचा जीव जातो? श्रीमंत लोकांचा का गरीब? बोला, श्रीमंत लोकांचा जीव जातो का गरीब लोकांचा? खड्ड्यात पडून लोकांचा जीव जाय. रथ विकासाला काढायचं कोण? अय, टाळ्या, टाळ्या. अरे एवढ्या महत्वाच्या मुद्द्यासाठी सुशिक्षितांचं काय? बेरोजगारी वाढली पाय. अरे बेरोजगारी वाढले का? अरे तुम्ही मानता म्हणवा. सुशिक्षितांचं काय? बेरोजगारी वाढली पाय ना. भावी शिक्षकांचं काय? भावी शिक्षकांचं काय? वय वाढत जाय. भावी शिक्षकांचं काय? वय वाढत जाय. मग काय रपेशा भरती आमची करत का नाही? सुशिक्षितांचं काय? बेरोजगारी वाढले पाय. भावी शिक्षकांचं काय? ना वय वाढत जाय. रामची पेशा भरती आमची करत का नाही? पेशा भरती आमची करत का नाही? आमच्या आयुष्याचे खेळ करता, आमच्या आयुष्याचे खेळ करता. अशा भरतीला काय?
जल जंगल जमीन आमची, जल जंगल जमीन आमची. आपल्या आहे ना, आहे का नाही? तर मी एवढा जोशात बोलतो, माझी जल जंगल जमीन आहे तर मी जोरातच बोल ना. निकोले साहेबांच्या आशीर्वाद आहे, अजिबात कोणाला घाबरत नाही. म्हणून सांगतो, जल जंगल जमीन आमची न तुम्ही आम्हाला घाबरवता का? जल जंगल जमीन आमची न तुम्ही आम्हाला हिनवता का? आम्ही आदिवासी पोर हाय. हे आता नाचायचं शेवटचं हे गाणं आहे. हा, हात वर करून. आम्ही आदिवासी पोर हाय, आम्ही आदिवासी बाया हाय, आम्ही आदिवासी पोर हाय, कुणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही आदिवासी पोर हाय, कुणाच्या बापाला घाबरत नाही. आता तुमच्यासाठी कासा डहाणू तलासरी पालघर, कासा डहाणू तलासरी पालघर, रसारा आदिवासी अथ आला. हे आला का तुम्ही? हे आला का सर्व? तुमच्यासाठी सांगतो. अरे कासा डहाणू तलासरी पालघर, नसारा आदिवासी अथ आला. पालघर जिल्ह्याचा आमचा हाय, आहे ना पालघर जिल्हा? पालघर जिल्ह्याचा आमचा हाय, आमचा नादच करायचा नाही. साहेब धन्यवाद, मला संधी दिली. आमच्यासारख्या तरुणाला जर अजून प्रोत्साहन भेटतं तर अजून माझं गाणं आवडलं.